Sasha, মন লয়ন chapter 17 আপতর Slack ়ার ইমনো গোসলেশয লিপ্য�া. আপয়াড্র আয় মঘয্ Instránt be comme it. ইমুসেেপসোনি ঐনÍি

सुरक्षित ठेवण्यासाठी म्हणून रस्त्यावर आणि त्याच्यानंतर पोलिसांनी जो अतिरेक केला त्यामध्ये दाखवत आहे सरकार कसं चालणार आहे कुठलाही जण असताना कोणी कारवाई केली नसताना त्यांना टाकून आंबेडकर समर्थकांना ज्या पद्धतीने मारण्यात आलं ज्या पद्धतीने मृत्यू झाला त्याचा आम्ही निषेध करतो या सरकारला धारेवर धरण्याची पहिल्या दिवसापासूनच या सरकारने समजून दिली या सरकारची कशी आंबेडकर चळवळीच्या विरोधात ती मानसिकता आहे आम्ही कार्य करतो हे परभणीला जाणार निर्भूण हत्या झाली ती देखील महाराष्ट्राच्या राजकारणाला तिच्या डोळे चालण्यात आले त्याचे पाय तोडण्यात आले त्याचे हात फोडण्यात आले इतक्या एखाद्याची हत्या करणं आज महाराष्ट्राची मान शर्मिली झाली नाही महाराष्ट्रामध्ये जंगल राज सुरू झाला की काय अशी क्षमता आज महाराष्ट्रातला प्रत्येक महाराष्ट्र प्रेमी मराठी विचारतोय संतोष देशमुखच्या हत्येमध्ये जुंची नावं येत आहेत ते सगळ्या राजकीय सल्लागार आहेत नावं समोर येत आहेत ते तिथल्या एका मोठ्या राजकीय नेत्याचे जवळचे आहेत हे आता लपून राहिला झाले तुम्ही कोणाला फोन केले ते सगळं बाहेर येतो त्याच्यावरती एखादी देसायची नावं आणि सरकारनी दाखवा सरकारनी पारदर्शकता दाखवावी आतापर्यंत मागच्या दोन वर्षामध्ये बत्तीस खून झाले बत्तीस वाच्यता कधीच कुठे झाली नाही वाल्मिक कराड हा छोटा शेती ला आदेश द्यायचे आणि छोटा शेतीने काम वाजवायचं अशा पद्धतीच्या मुंबईमध्ये तो, तो व्यापार होता तो कुठमध्ये आहे तो मध्ये वाल्मिक कराडला आदेश द्यायचा आणि कराडने काम वाजवायचं

आम्ही दिल्लीलाही भेट देणार आहोत आम्ही जाणार आहोत आणि महाराष्ट्राला या संपूर्ण प्रकरणाबाबत अवगत करणार आहोत अतिशय चुकीचा घटना ही आमच्या जिल्ह्यामध्ये घडली आहे दुर्दैवी घटना गट घडलेली आहे सर्व महाराष्ट्र या घटनेचा साक्षीदार आहे मी त्या कुटुंबाला भेटायला गेल्यानंतर त्या गावामध्ये गेल्यानंतर संतोष बांगर यांच्या कुटुंबाशी बोललो पूर्ण परिसरातल्या लोकांशी बोललो अतिशय दहशतीचं वातावरण मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये झालेला आहे सगळ्यात महत्वाचा विषय जे काही गुन्हे दाखल झालेत ह्या संदर्भातले त्याच्यामधले काही गुन्हेगार तर अटकच नाहीयेत ते फक्त गुन्हे पुन्हा त्यादी सांगण्यावरून त्यांनी केलेले हे हे प्रमुख गुन्हेगार नाही त्यांचे मुख्य मास्टर माइंड हा वाल्मिक कारण आहे आणि सगळ्यात प्रमुख झाला की त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल केला म्हणजे तपासाची दिशा अशी भूल करता देते लोक खंडीचा गुन्हा त्यांनी दाखल केला माझ्याकडे पुरावे आहेत की त्या पुराव्यामध्ये ज्या विंडमिल च्या लोकांनी अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती जे खंडीचे गुन्हे दाखल केलेत त्यांच्या ऑफिसमध्ये वाल्मिक कराड आणि त्यांचे अधिकारी हे सत्कार करताना फोटो आहेत आता सुद्धा माझ्याकडे आहेत माझी प्रमुख मागणी आहे आठ नऊ दिवस उलटलेले आहेत पूर्णपणे जिल्हा हा संतोष बांगरला न्याय देण्यासाठी या सरकारकडे बघत आहे संतोष देशमुखला तसा दुसरा विषय आमच्याकडे आला रामकृष्ण बांगरचा रामकृष्ण भांगर एक शिक्षक संस्थानिक आहेत त्यांचा विषय जर तुम्ही ऐकला तर तुम्हाला सुद्धा प्रश्न पडेल की त्यांच्या मुलावरती तीनशे सात दाखल झाली त्यांना सुद्धा त्यांची संस्था या वाल्मिक कराडला बळकवायची आहे म्हणून त्यांच्यावरती तीनशे सात त्यांच्या मुलावरती दाखल केला त्याच्यानंतर नंतर सुद्धा ऐकल्या नाही म्हणल्यावर अॅट्रॉसिटी आई वडील आणि मुलगा ह्यांच्यावरती पण दाखल केले परत त्यांनी ऐकलं नाही तर तिसऱ्यांदा तीनशे सात वडील त्याची आई आणि स्वतः मुलगा त्याच्याकडे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आहेत की तो जिल्ह्यामध्ये नाहीये म्हणजे या प्रकारच्या घटना हे तीनशे सात दाखल करणं किंवा खोटे करणं आणि जो गुन्हा खरा झालाय म्हणजे सांगताना सुद्धा तुम्हाला सांगतो त्याचे फोटो जर आपण जर बघितले कशा निर्दयी त्या मुलाला संतोष देशमुखला मारलाय जे डोळे फोडले अक्षरशः म्हणजे अजून सुद्धा आणि कॉल रेकॉर्ड जर तपासले मारलायचे सळी होते त्यांचे कॉल रेकॉर्ड जर तपासले तर पूर्णपणे ते अँगल ते वाल्मिक कर करता पण का का ही सरकार न्याय देण्यासाठी मागासरकते हा प्रश्न आमच्या सर्वांना पडलाय जिल्ह्यामध्ये आज जिल्ह्यातले मतदारसंघातले लोक फार आशेने आमच्याकडे बघतात त्यांनी आम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं आज प्रामुख्याने आज ते ह्या दोन्ही माणसांचा संतोष देशमुख आणि रामकृष्ण बांगरला आम्ही न्याय न्याय भेटल्याशिवाय राहणार नाही या अधिवेशनाच्या सहा दिवस जे आहे आठवडाभर आहे जर त्यांना अटक झाली जर, नाही तर मी माझ्या पुढच्या सोमवारी मंगळ किंवा मंगळवारी मोठा मोर्चा आणि आंदोलन आम्ही आमच्या बीड मतदारसंघामध्ये आम्ही करणार आहोत आणि संतोष देशमुखची चौकशी कुणाची चौकशी ही पीड जिल्हा प्रशासन पोलीस प्रशासन करेल असं आम्हाला वाटतच नाही हे एका राजकीय पक्षाच्या हातातलं पावलं आहे जिल्हा पोलीस प्रशासन पहिलं तर परभणी आणि बीडच्या जिल्हा जे काही प्रमुख आहेत पोलीस प्रमुख यांची ताबडतोब पत्नी त्या परभणीमध्ये जो मिला आहेत जेलमध्ये त्याला जबाबदार जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना ताबडतोब सस्पेंड करा ही प्रमुख मागणी आम्ही विधानसभेत मांडणार आहोत मागणी आम्ही सीआयडी नाही आम्हाला एसआयटी हवी आहे या दोन्ही गोष्टींमध्ये जज मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि डे टू डे त्याच्यावर ऑब्झर्वेशन झालं पाहिजे नाहीतर यांना न्याय मिळणार नाही बत्तीस गुण पडतात दोन वर्षामध्ये आणि त्याचा थांब प्रशासनाला लागत नाही आजपर्यंत बीड मध्ये प्रत्येक खुनाच्या मागे वाल्मिक कराड आहे आणि वाल्मिक कराडच्या मागे कोण आहे हे वेळ ला सांगायला नको म्हटा